नमस्कार मंडळी, Shilpa Kitchen Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण इथं थंडी विशेष गुळपापडीची रेसिपी कशी बनवायची ते इथं आज आपण बघणार आहोत. तर जराही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन कप गव्हाचं पीठ घेतले. हे गव्हाचं पीठ आपण जे रोजच्या वापरात वापरतो चपात्या बनवण्याकरिता तेच आहे. इथं मी दोन कप गव्हासाठी एक कप भरून तूप घेतले आणि बारीक चिरलेला एक कप भरून गूळ घेतले. तुम्ही किसणीने किसून पण घेऊ शकता. इथे मी अशा पद्धतीने एकदम बारीक चिरून घेतले. तर आता आपण इथे एक प्लेट घ्यायची आहे. आता या प्लेटला आपण अगोदरच तूप लावून घ्यायचं आहे. अशी तयारी आपण आधीच करून ठेवायची. याला सगळीकडे आपण असं चांगलं तूप लावून घ्यायचं आहे. आता इथं मी एक जाड बुडाची कढई गरम करून घेतलेली आहे. कढई आपण एकदम हाय फ्लेमवर गरम करून घ्यायची नाही, नाहीतर तुमचं पीठ करपू शकतं. आणि हे सतत हलवत आपण एक चार ते पाच मिनिट असंच कोरडं भाजून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत याला आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही याचा हलकासा कलर चेंज झाला आहे. तर आता आपण यात आता तूप घालूया. तर सगळंच तूप मी यात घातले आणि आता एकसारखं हलवत आपण हे एक पंधरा ते वीस मिनिट असंच चांगलं भाजून घ्यायचं. एकसारखं याला आपण हलवत हलवत चांगलं भाजून घ्यायचं. जसजसं तुम्ही भाजाल तसतसं यात तूप रिलीज व्हायला सुरुवात होते. लो टू मीडियम फ्लेमवरच आपण हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅस आपण अजिबात मोठा ठेवायचा नाही आहे. तर बघू शकता तुम्ही इथं आपलं तूप दिसायला लागले. आता मी याला अजून एक दोन मिनिट भाजून घेणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की या पीठ आज आपलं अगदी पातळ झालेलं नाही तर तुम्ही यात एक दोन टेबलस्पून तूप अजून ॲड करू शकता. तर आता मी इथं गॅस बंद केला आहे आणि आपण यात आता एक चिमूटभर जायफळ घालायचं आहे आणि एक चमचा भरून इथं वेलची पावडर घालायची. इथं मी साखर घालून बारीक केलेली वेलची पावडर ॲड केली, त्यामुळे जरा जास्तच टाकले. आणि एकदम बारीक चिरलेला आपण हा गूळ घालायचा आहे. पीठ गरम असल्यामुळे हे पटकन गूळ यात विरघळतो आपला. बघू शकता तुम्ही.
आपण गॅस अजिबात तिथं चालू ठेवायचं नाही, बंद करूनच ही प्रोसेस करायची. तर बघू शकता तुम्ही गूळ आपला यात पूर्णपणे विरघळला आहे. तर आता आपण हे पटकन वड्या थापण्यासाठी पीठ प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथं आपण एक वाटी घ्यायची आणि वाटीच्या सहाय्याने आपण असं ह्याला दाबून घ्यायचं आहे. असं पटापट पटापट आपण गरम आहे तोपर्यंत असं एकदम छान असं गुळगुळीत आपण असं पीठ तापून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आता सुंदर दिसण्यासाठी आपण यात आता थोडीशी वरून खसखस टाकलेली आहे, म्हणजे वड्या आपल्या दिसायला सुंदर दिसतात. आणि एकदा आपण असं प्रेस करून घ्यायचं याला, म्हणजे आपली खसखस निघणार नाही. बघू शकता तुम्ही किती भारी आपलं इथं पीठ सेट झाले. तर आपण हे थोडंसं कोमट झाले की लगेचच आपण याच्या वड्या पाडून घ्यायचे. जास्त थंड करायचं नाही आपण पीठ. आणि आपल्याला हव्या त्या आकाराने आपण या वड्या अशा कट करून घ्यायचे सुरीच्या सहाय्याने. बघू शकता तुम्ही, तुम्हाला हव्या तशा तुम्ही शेपमध्ये इथं कट करू शकता. आता आपण या संपूर्ण वड्या कट करून घ्यायचे. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन ही प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील, त्याचं नोटिफिकेशन तुमच्याजवळ येईल. इथं आपण आपल्या बघा वड्या पण किती एकदम अलगद निघत आहेत. अशा पद्धतीने आपण सगळ्या वड्या काढून घेऊया. आणि ह्या वड्या जशा जशा थंड होतील तशा तशा एकदम खुसखुशीत बनतात, अगदी जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या ह्या वड्या तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही आजची रेसिपी माझी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या काढून घेणार आहे. या पद्धतीने मी सगळ्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.